तर नमस्कार मंडळी, मी सध्याला काय आपल्या द्राक्ष बागेमध्ये आणि आता आपल्या करायचे फवारणी. तिकडे बघा काका ते पाणी ते भरत आहे आणि आता आपल्याला करायचे फवारणी. तर इकडे बघा आपला द्राक्ष बाग सध्या असा काही आहे, गडे गिडे बघ कसं काय एकदम. आणि आपल्या फवारणी करायची आता तेरा झिरो पंचेचाळीसची. हा नात करते काय रात्रंदिवस फक्त फवारण्या फवारण्या फवारण्या. इकडे बघा तेव्हा कुठे सोनं पिकतंय असं. इकडे बघा आपलं हे सगळं सिस्टम बघा फवारणीचं. हा एक ड्राम, तो एक ड्राम, हा एक ड्राम आणि हे आपलं इंजन आहे. आपल्याकडे ट्रॅक्टर अवेलेबल नाही आहे फवारणी करण्यासाठी, आपण यांना फवारणी करतो. हे बघा असे काही घडं आले
गेलेले गेलेले भाव पन्नास राहते गेलेले.
इकडे बघा तेरा झिरो पंचेचाळीस.
असं वाढतात.
असे काही द्राक्ष बाग आपला. चला आता जाऊ आपण एकदा. हम्म. हे बघा असे काही घडं आहेत ना, फवारण्या खूप करावं होतं पण. हम्म. हे बघा फवारणी करायची म्हणजे आता लगेच फवारणी करायची. काल एक फवारणी केली, आता एक फवारणी करायची, म्हणजे रेग्युलरली फवारण्या कराव्या लागत्या. असं नाही जमत की एक दिवस फवारणी करून अजिबात चालत नाही, रेग्युलरली फवारण्या कराव्या लागतात म्हणजे लागतात. हे बघा हे हे असं सोनं आहे. हा हा नात करते काय मग, म्हणजे नात करते काय याचा विषय असा आहे, तुम्ही नात करू नका, कारण याला एवढा खर्च आहे भयान लगे बाय. कारण एक एक फवारणी नाही का तब्बल तीन हजार किंवा चार हजारच्या अराउंड असते एक फवारणी. आणि त्या फवारण्या एका मै पंधरा दिवसामध्ये तब्बल तीन ते चार फवारण्या येतात. हा बरं आलोच आता फवारणी करायची, त्या पाणी किती भरिलं. कोणता बंद करू घेऊ बाप्पा येऊ का? तर हा कॉल आपल्याला बंद करा चालू करायचा आहे, कारण तिकडे पाणी भरली टाकी आपली. एकूण सूर्यनारायण देवता चालले खाली. आता तर नाही का किती चार वाजले काय कोण आता. हां चार वाजले आता, चार वाजता फवारणी करायची. तोपर्यंत मी तुम्हाला काही घर दाखवतो कसं काय आपले. हे फक्त हे बघा कसे वांदे आले ते काल, तर त्याने तोडून टाकले खाली. बरं थांबा चालू करू का बस का? तर वाल चालू केला मी आता. आणि हे बघा घड, हा म्हणजे ह्यो घड माझ्या हाता एवढा घड आहे. तर हे इथं एक झाड आहे जे एवढं काही झाड आहे. आणि हा सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न म्हणजे मला तुम्हाला मी एक दाखवतो घड. ह्या बघा इकडे बघा किती मोठा घड आहे बघा ह्यो, माझ्या हाता एवढा घड आहे. चला मी तुम्हाला अजून काही दाखवतो. हम्म.
हे बघा, हे जांभा झाड आहे द्राक्ष बागेमध्ये, जांभा झाड पण लावलेलं आपण. हे बघा, एवढं काय झालंय ते आता. म्हणजे असं नाही की असं नाही की त्याला तोडून टाक, आम्ही तोडूत ते, पण ते परत उगलं. हे बघा, ड्रीपने पाणी सोडलं याला आणि आता थोड्याच वेळामध्ये आपण फवारणी सुरू करून टाकू. गवत असं झालं द्राक्ष बागे तिकडे बघा. हे बघा, फोटो काढाय मी आता जस्ट, कारण थंबनेल बनायला काम आहे ना आपल्याला. एक मिनिट, एक फोटो काढतो मी आता. अरे यार, हा, एकच मिनिट गाईज, एकच मिनिट हा, फोटो काढतो. हं. तर हे बघा, हे एक दोन तीन घडे आहे. हे गोल गोल अंगूर आहे बरं का, हे गोल गोल आहे. डबल ते एक कॅप्सूल अंगूर असतात बा, ते आपल्याकडे नाही, फक्त त्या कोपऱ्याकडे बघा आहे आपल्याकडे. पण दोन तीन झाडं आहे कॅप्सूलचे पण, ते पण मस्त आहे, ते खायला मस्त लागतं, काकडी पण असते ते एवढ्या लांबाले. चलतो मग दाखव दाखवतो मी कॅप्सूलचे. ये देखो भैया, ये देखो फवारणी, ये देखो फवारणी. कसं मग नाद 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 करती का, नाद करती का. हे बघा, इथे काही द्राक्ष बाग आहे असे अंगूर. तर मंडळी, हा घड बघा कसं काय एकच नंबर आलेला आहे. तो तिथं एक आहे, म्हणजे एकच नाही, असे अनेक घड आहे, एकच नंबर आहे. पण मला आवडलेला हा घड आहे फक्त एक, लय भारी आहे, एकदम क्यूट. कोणता सोबत आहे, कोणतं आहे? हा तेरा झिरो पंच्याऐंशी काय फवारणी. तर नमस्कार मंडळी, आता आपण केलं इंजन चालू. इकडे बघा, हे इंजन चालू केलंय, औषध घाललंय आणि तिकडे आता फवारणी सुरू करायची. तिकडे बघा, आता मी टाकतो खाली घोडा. अ! इंजन चालू केलं भाया, इकडे बघ हे. आता फक्त चालू काय झालंय.
तर आता आपण चालू केलेलं आहे. आता मी करतो पुढे. चला लवकर, fast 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 guys, fast चला. हम्म. इकडे बघा, फवारणी सुरू केलेली. हे बघा फवारा. हा हा नात करता काय मग. झालं चालू. हे बघा, फवारा सुरू झाला. तर चला मग, आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, जाताना चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बाय.